कर्मवीर पतसंस्था राज्य फेडरेशनच्या दीपस्तंभ दोन हजार चोवीस प्रथम पुरस्काराने सन्मानित. संस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी सर्वांचे मानले आभार. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे, संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Dabur, A K Chougule, Nana Vasantrao Dhulappa Navale, doctor S B Patil, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती चोपडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र खाडे, लालासा थोटे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मिळाल्याबद्दल आज जी पत्रकार परिषद आपली आयोजित केलेली आहे. खरं तर कर्मवीर पतसंस्था गेली छत्तीस वर्षे या पतसंस्थेच्या माध्यमातून आर्थिक संस्था म्हणून काम करते. या कर्मवीर पतसंस्थेला यापूर्वीही दीपस्तंभ पुरस्कार गेली तीन वर्षे सतत मिळालेला आहे आणि ह्या वेळेला एक हजार कोटीचा उद्देशपूर्ण कॅ कॅटेगरीमध्ये आणि पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. खरं तर आत्तापर्यंत कर्मवीर पतसंस्थेला अठरा पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. सांगली जिल्हा फेडरेशनचे सुद्धा एक पाच पुरस्कार ह्या संस्थेला मिळालेले आहेत. नंतर आम्ही ॲप्लिकेशन करायचं बंद केलो, कारण बाकीच्यांना सुद्धा पुरस्कार मिळावे, कारण जिल्हा फेडरेशन त्या पुरस्कार कायम मिळत असतोय. या कर्मवीर पतसंस्थे आमची I S O मानांकन कंपनी असं आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्हा या कार्यक्षेत्रात काम करते. संस्थेच्या ठेवी आता एक हजार ओलांडून अकराशे वीस कोटी झालेले आहेत आणि कर्ज आठशे तेवीस कोटी झाले. गुंतवणूक चारशे एक कोटीच्या चांगल्या अवर्ग असणाऱ्या संस्थेमध्ये गुंतवलेला आहे. संस्थेचं भांडवल सदतीस कोटी असून सभासद संख्या पासष्ट हजाराच्या वरती झालेली आहे आणि गेल्या आर्थिक वर्षात चोवीस अखेर सव्वीस कोटी एक लाख इतका नफा या संस्थेला ढोबळ नफा झालेला आहे. संस्थेची स्थिती उत्तम चाललेली आहे. हा पुरस्कार हैदराबादमध्ये देण्यात आला, त्यावेळेला मिलिंद काळे हे कॉस्मॉस बँकेचे चेअरमन उपस्थित होते. या फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, गोदावरी अर्बन बँकेचे अध्यक्ष राजश्री पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा चांगला कार्यक्रम झाला. हा पुरस्कार देताना संस्थेचे अर्थकारण, संस्थेत वापरलेले तंत्रज्ञान, समाजकारण, संस्थेच्या ग्राहकांना दिलेली आधुनिक सेवा, संस्थेची आर्थिक प्रगती, ग्राहक सेवा, समाजसेवा, व्यवस्थापन, सहकारातील योगदान या मापदंडाच्या आधारित त्या संस्थेला हा पुरस्कार देण्यात दिलेला आहे आणि हा प्रथम क्रमांकाचा पुरस्काराबद्दल निवड केली आहे. संस्थेत महाराष्ट्रातील सहकार चळवळीचा आदर्श काम करून इतर संस्थांना पुढे आदर्श निर्माण केल्याचंही या पुरस्कार वितरण सोहळ्यात नमूद करण्यात आलं.
हा पुरस्कार आज कर्मवीर पतसंस्थेला मिळाल्याबद्दल आमच्या सर्वच सभासदांना, ठेवीदारांना आनंद झालेला आहे आणि पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार असल्यामुळं आम्हालाही त्याच्याबद्दल आनंद वाटल्यामुळं आपण आज परत पत्रकार परिषद घेऊन हा पुरस्कार मिळाल्याचं जाहीर करावा अशा उद्देशाने आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. कर्मवीर पतसंस्थेबद्दल आणि कर्मवीर पतसंस्थेच्या सर्वच ॲक्टिव्हिटीबद्दल पत्रकार आपण सर्वजण जागरूकरित्या प्रसिद्धी देत असतात. यापुढेही पतसंस्थेचा घोडदौड चांगल्या पद्धतीने करण्यापाठीमागं तुमचंही सहकार्य कायम राहो अशी या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
पुरस्काराचं स्वरूप काय असतं?
पुरस्काराचं स्वरूप मोमेंटो आणखीन प्रशस्तीपत्र हे असते.